सर आली धावून, रस्ता गेला वाहून अशी परिस्थिती Kolhapur शहरातील रस्त्यांची झाली आहे. Kolhapur शहर आणि परिसरातील रस्त्यांची खड्ड्यांनी अक्षरशः चाळण झाली आहे. यातून हे खड्डे मुरूम टाकून मुजवण्याचं काम सुरू असलं तरी ही डागडुजी तकलादू ठरतीये. महापालिकेच्या या कारभाराबद्दल नागरिकांमधून नाराजी व्यक्त होतीये. Kolhapur शहरातील 100 कोटी रुपये निधीतून तयार केले जाणारे रस्ते हा विषय आता चेष्टेचा ठरलाय. विरोधकांनी याबद्दल महापालिका प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलंय. तसंच हे 100 कोटी रुपये गेले कुठं असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय. सध्या शहरातील सर्वच रस्त्यांची खड्ड्यांनी चाळण झाली आहे. त्यावर महापालिकेकडून मुरूम आणि दगडमातीची भर टाकून हे खड्डे मुजवण्याची मोहीम सुरू आहे. मात्र ही उपाययोजना तकलादू ठरतीये. पावसाची एखादी मोठी सर येताच या खड्ड्यातील माती आणि मुरूम वाहून जातो आणि पुन्हा एकदा खड्डेमय रस्त्याचं चित्र सर्वत्र दिसतंय. त्यातून मार्ग काढताना वाहनधारकांची तारेवरची कसरत होत असून वाहनधारकांना वारंवार अपघाताला सामोरं जावं लागतंय. मात्र रस्त्यांचा दर्जा आणि त्यातील खड्ड्यांमुळे सर्वसामान्य नागरिकांना होणारा त्रास याबाबत महापालिका प्रशासन ब्र काढायला तयार नाही, ही दुर्दैवाची बाब आहे.